नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवूया फांदाची भाजी. फांदाची भाजी आता आपण सर्वात पहिले कापून घेऊया. अशा प्रकारे ही बारीक चिरून घेतलेली आहे. हे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण भाजी घालूया. भाजी आपण वाफळून घेऊया. थोडीशी मूग डाळ पण घालूया. हे अशा प्रकारे आपण वाफळून घेऊया. थोडा वेळ झाकून ठेवूया. हे आपली भाजी वाफळलेली आहे. अशा प्रकारे डाळ पण आपली झालेली आहे. हे मिरच्या घालूया आणि शेंगदाणे मी भाजून घेतलेले आहे. आणि लसूण घालूया. अशा प्रकारे मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. हे 2 चम्मच मी बेसन घेतलेलं आहे. आता आपण पाणी घालूया. थोडं मिक्स करून घेऊया. बेसन आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण मोहरी घालूया, जिरा, लसूण, छान झालेला आहे. आता भाजी मसाला घालूया. आता आपण भाजी घालूया. ही भाजी घातलेली आहे. मिक्स करून घेऊया. आपण बेसन घालूया.
त्यानंतर चवीनुसार मीठ, थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. फांदाची भाजी आपली मस्त पॅकेज झालेली आहे. एकदम छान पॅकेज कलर आलेला आहे. मुगाची डाळ आणि बेसन घालून भाजी मस्त लागते.